श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी वैशाख पौर्णिमा बारा मे म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान नारायणाच्या उपासनेचा तसेच दानाचा विशेष महिना मानला जातो. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून दान करून श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून तसेच सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्याने आणि दान केल्याने आध्यात्मिक लाभ होतो. या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा आयोजित केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. व्रत ठेवून चंद्राची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. प्रदोष काळात लक्ष्मी देवीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी वाढते. तसेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्यानंतर चंद्रासंबंधित वस्तू दान करावे. या दिवशी तुम्ही तांदूळ, साखर, दूध, पांढरे कपडे, मोती, चांदी इत्यादी दान करू शकता. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. मान्यतानुसार भगवान गौतम बुद्धांचा जन्म या दिवशी झाला होता. तसेच याच दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्तीसुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी रवियोग तयार होत आहे. या शुभ संयोगामध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा आणि दान केले तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला फक्त ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. तर ती कोणती वस्तू खायला द्यायची, कोणत्या वेळेमध्ये खायला द्यायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून चार मिनिटापासून ते पहाटे चार वाजून सेहेचाळीस मिनिटापर्यंत असणार आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा आणि यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दानही करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे.
तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची आहे. यामुळे मागील जन्मातील पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते, तसेच आयुष्यात सुख समृद्धी येते. देवपूजा करून झाल्यानंतर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. कारण हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय अकरा रुद्रांची आई आहे, आठ वसूंची कन्या आहे, बारा आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्ती सुद्धा होत असते. आणि म्हणूनच या काही तिथी असतात, त्या तिथींना जर आपण गोसेवा केली तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. तर आपल्याला काय करायचं, घरामध्ये जी सगळ्यात पहिली चपाती आपण बनवणार ती गाई करता बनवायची. तर आपल्याला कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आवर्जून आपल्याला थोडीशी हळदही घालायची. हळद घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता आपल्याला एक छानशी चपाती ही तयार करून घ्यायची आणि त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचे, कारण गाईला कधीही कोरडी चपाती खायला द्यायची नसते. चपातीवर तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा किंवा गुळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी, मंगल ग्रहापासून होणारे जे दुष्प्रभाव आहेत त्यापासून आपल्याला मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. त्याचबरोबर आपल्याला जी हरभऱ्याची डाळ असते, ज्याला चण्याची डाळ म्हणतात, ती सुद्धा आपल्याला भिजत घ्यायची आहे आणि ती त्या चपातीवर ठेवायची. चण्याच्या डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं आणि चण्याची डाळ गाईला खायला दिल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची भरभरून कृपाही होत असते. तर अशी ही चपाती आपल्याला गाईजवळ घेऊन जायची. आता काही कारणास्तव तुम्हाला चपाती घेऊन जाणं शक्य नसेल तर अगदी तुम्ही हिरवा चारा सुद्धा गाईला खायला देऊ शकतात. गाईला हिरवा चारा खायला दिल्यामुळे आपल्या कुंडलीतील बुध ग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील बुध ग्रह बलवान झाला तर आपले निर्णय घेण्याची क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे प्राप्त होत असतं. आता जेव्हा आपण गाईला ही चपाती खायला देणार तर आपल्या दोन्ही हातामधनं आपल्याला गाईला चपाती खायला द्यायची, कारण असं म्हटलं जातं जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गायीभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या करायच्या. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय तुम्हाला स्पर्श करून देत असेल तर आवर्जून तिच्या पाठीवर आपल्याला हात हा फिरवायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. तुमची जी पण इच्छा असेल घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल, नोकरी, व्यवसाय किंवा धनप्राप्तीची, तर ती आपल्याला मनोभावे बोलायची आहे. अतिशय उच्च कोटीची ही गोसेवा आहे. ही गोसेवा सेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपा तर होतेच होते, पण त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपली संपूर्ण इच्छा जी आहे ती साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करत असतात. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की कोणता भक्त तिच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करत आहे. आणि ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची विशेषतः भरभरून कृपाही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.